की आता हे नियोजन मंडळ प्लॅनिंग कमिशनने सध्या दे महाराष्ट्राचा देशाच्या सगळ्या प्रांतांचा रिव्ह्यू घेतला आहे त्याच्यात काही गोष्टी आल्यात विद्युत निर्मिती देशात पहिले महाराष्ट्र औद्योगिक उत्पादन महाराष्ट्र एक क्रमांक देशाची निर्यात महाराष्ट्र क्रमांक एक इंडस्ट्रीयल सेक्टरमध्ये नोकरी देण्याच्या बाबतीत महाराष्ट्र क्रमांक एक नवीन कारखान्याचे लायसन्सेस मिळवण्याच्या बाबतीत लायसन्सेस बसवण्याच्या बाबतीत महाराष्ट्र एक अशा अनेक गोष्टीत आपण एक साखर निर्मितीत एक आहोत कापूस निर्मितीत आहोत गेल्या दोन वर्षामध्ये म्हणजे पाऊसही चांगला होता आणि त्यामुळे शेती उत्पन्नात सुद्धा गेल्या पाच पंचवीस वर्षात राज्यात आपण पिकवलं होतो तेवढं जास्त आपण पिकवलं अनेक गोष्टी आपल्या जबेच्या आहे पण त्याच्यावर काही प्रचंड कमतरता सुद्धा आहे देशाच्या मानानं आपल्या राज्यात आणि त्याच्यात सगळ्यात महत्वाची कमतरता आहे पाणी कारण आता आपल्या राज्यातल्या एकंदर जमिनीच्यापैकी बारा टक्के फक्त जमीन पाण्याखाली की जे देशामध्ये चोवीस टक्के जमीन देशातली सरासरी पाण्याखाली आणि आपल्याकडे तीस ते पस्तीस टक्क्यापर्यंत आपण जमीन पाण्याखाली आणू शकू त्याच्यासाठी आम्हाला जवळपास वीस हजार कोटीच्या पेक्षा जास्त पैसे खर्च करावं लागणार आहेत पैसे आणायची म्हणून पाणी आणि शेतीला मर्यादा या राज्यात आहेत म्हणून धोरण स्ट्रॅटेजी कशी असली पाहिजे की किमान पाण्यातून अधिक उत्पादन करणारी शेती आणि दुसऱ्या बाजूला शेतीवर प्रचंड बोजा वाढत असल्यामुळं मग तो शेतीचा प्रश्न शेतीतून वैयक्तिक प्रापंचिक प्रश्न सुटत नसल्यामुळं मग शहरामध्ये गर्दी करतात आपले oh. मुंबईमध्ये निम्मे लोक झोपडपट्टीमध्ये राहतात पुण्यात राहतात नागपुरात राहतात सोलापुरात राहतात औरंगाबादमध्ये राहतात सगळ्या महत्त्वाच्या शहरात कुठनं लोक आलेले आहेत हे महाराष्ट्रातनं किंवा देशाच्या खेड्यातनं खेड्यातनं लोक आलेले आहेत प्रामुख्यान तिथं भागत नाही म्हणून इथे कोणाला इच्छा इथल्या घाण्याच्या परिस्थितीत राहायची अगदी बारा ड्रेनेजच्या कडेला लोक राहतात त्याला इला पण नाहीच आहे त्याला गावात पोट भरत नाही आणि ते एवढं मोठं कुटुंब पोचण्याची ताकद त्या जमिनीमध्ये राहिलेली नाही मग हे जर काढायचं असेल तर त्या शेतीवरचा बोजा काढला पाहिजे एक जी आहे ही शेती किपायची कशी करायची तो प्रश्न मी तो नंतर सांगेल पहिल्यांदा तो बोजा काढला पाहिजे तो उद्योगधंद्यात घातला आणि औद्योगिकदृष्ट्या जेवढी राष्ट्र प्रगत झालेली आहेत गरिबीचा गरिबीचा बेरोजगारीचा प्रश्न सुटला आहे त्याच्यात काही ये दोष येतात ते एक वेगळं कल्चर oh. येतं याचं ते पण त्याला आपल्याला तोंड द्यावं लागेल किंवा त्याच्यातून पर्यावरणाचे प्रश्न निर्माण होतात त्यालाही उपाय शोधावे लागतील पण हा मूळ गरिबीचा आणि बेरोजगारीचा प्रश्न सोडायला औद्योगीकरण करण्याशिवाय महाराष्ट्राला पर्याय नाही आणि हे औद्योगिकरण निवड मुंबई पुणे नाशिक इथं करून चालणार नाही तर विकेंद्रित स्वरूपामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये आणि त्यानंतर सगळ्या तालुक्यामध्ये हे विकेंद्रीकरण केल्याशिवाय अत्यंत नाही hmm.